नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बलगाव श्री भूतेश्वर महादेव मंदिर इथून आज दिनांक 23/12/2024 रोजी पहाटे 6 वाजता श्री भूतेश्वर महादेव मंदिर बलगाव येथून आम्ही निघत आहोत पुढील प्रवासार्थ मैयाच्या परिक्रमेसाठी. नर्मदे हर, नर्मदे. जय महाराज, गिरधर महाराज, गिरधरला घेऊ दे. नर्मदे हर. हो महाराज, इकडं बघा. हो नर्मदे, चेहरा दिसत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर महाराज. सकाळी भूतेश्वर महादेव मंदिर बगलगाव घाट, बरोबर ना? इथून सकाळी 6 वाजता निघालो. आता पुढील मैयाच्या परिक्रमा चालू असताना इथे रस्त्यामध्ये श्रीपाद नर्मदा आश्रम इथे थांबवलं आहे चहा पाणी, चाय प्रसादीसाठी, चाय प्रसादी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. सूर्यनारायणात ही आमची परिक्रमा वाशी सगळी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर बाबा गिरधर, नर्मदे हर, गिरधर, नर्मदे हर, नर्मदे हर महाराज, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. पुढे गेला बोर्ड. नर्मदे हा डोंगर, इथचा नजारा. या रस्त्याने आम्ही आलो बगलगाव घाट. आणि हे आता श्रीपाद नर्मदा आश्रम
ये तो 5 किलोमीटर दूर का है बाबा.
paidal parikrma. काही बात नाही बाबा. नर्मदे अकबरपुरा इथून निघून आता ना सध्याचं नाव रामपुरा, इथून निघून आम्ही आता पुढील मैयाच्या परिक्रमेसाठी निघत आहोत. आज सूर्यनारायणाचं काय दर्शन होत नाही आहे, सर्व असं ढगाळ वातावरणाशिवाय पाऊस पडण्याची शक्यता वाटते.
अकबरपुराचं नाव आता रामपुरा ठेवलं आहे ह्या लोकांनी, तर असं सांगण्यात आलं मागं आम्हाला. आणि आता आम्ही खलघाटला चालू आता. आमचे परिक्रमावासी पुढे चालले आहेत. नर्मदे हर. परिक्रमावासी पुढे चालले आहेत. खलघाट. नर्मदे हर. नर्मदे. 22 तारखेच्या व्हिडिओमध्ये थोडी चूक झाली, 22 तारीख लिहिली, पण तो खरा 21 तारखेचा व्हिडिओ मी डाउनलोड अपलोड करताना चुकीचे माझी तारीख प्रिंट झाली तिथं, माझ्या क्षमा करा त्याबद्दल मला. नर्मदे हर. आत्ता सकाळचे 7 वाजून 45 मिनटं झाली. 6 वाजता बगलगाव घाट भूतेश्वर महादेव मंदिर इथून निघालो सकाळी 6 वाजता. आता खलघाटला जात आहे. मध्ये एका ठिकाणी चाय प्रसादी बालभोग दिला थोडासा एका महाराजांनी, तिथून आम्ही निघालो. आता पुढे मार्गस्थ होत आहेत. नर्मदे पक्की सगळ्या नर्मदा परिक्रमा मार्ग हा पुढे परिक्रमा असे चाललेले सगळे. नर्मदे नर्मदे नर्मदे. खलघाट येणार आहे. नर्मदे. इथे एक आश्रम आहे वाटतं कुठला काय. नर्मदे. बघा कशी शिस्तीत चालले सगळे परिक्रमावासी. आज सगळं ढगाळ वातावरण आहे. काल ऊन होतं पण हवा छान होती, त्यामुळे काय उन्हाचा त्रास जाणवला नाही. आज पण असंच वातावरण आहे सगळं आबूट आबूट. आमच्या एका सबस्क्रायबर आहे, त्यांनी सांगितलं आम्हाला हिंदीमध्ये ट्रान्सलेट करत जा म्हणून. मी महाराष्ट्रातला आहे, मराठी माणूस, मला अभिमान आहे माझ्या मराठीचा, म्हणून मी मराठीतच बोलणार. मला हिंदीचा पण अभिमान आहे, पण माझी मातृभाषा मराठी असल्या कारणाने मी मराठीतच बोलणार. अशी कमेंट आली ती मला एक धन्यवाद कमेंट केल्याबद्दल, पण त्यांनी ट्रान्सलेट टू हिंदी अशी कमेंट केली होती, पण मी मराठीतच बोलणार. क्षमा करा मला आणि धन्यवाद कमेंट केल्याबद्दल. नर्मदे हर, नर्मदे हर.
डोंगर पाहू शकता, अतिशय सुंदर. नर्मदा मैया, नर्मदे नर्मदे. आता 2 दिवसामध्ये बघू, आता बडवानीला पोचू एक दिवसात किंवा 2 दिवसात, आज किंवा उद्या, उद्या पोचू. नर्मदे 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 नर्मदे. समोरचं दृश्य, हे सुंदर दृश्य आहे. हे घर टेकडीवर. नर्मदे नर्मदे हर. सुंदर एक छोटा नदी मैया, कोणती नाव नाही माहीत, पण छोटी. तिकडं पुढे जाऊन नर्मदा मैयाला मिळते जाऊन. जय महाराज. पुढे परिक्रमावासी चालले सगळे. नर्मदे नाही, पाणी एकदम शुद्ध आहे, शुद्ध पाणी बघा ना, एकदम पिण्यासारखं योग्य पाणी. आणि पुढे जाऊन तिकडे नर्मदा मैयाला मिळते. नर्मदा मैया किती तळ पाणी एकदम साफ सुथरा जल. नर्मदे हर. हे हायवेने असं चाललं. नर्मदे हर. ह्या रस्त्याने सूर्यनारायणाचं दर्शन घ्या. सूर्यनारायण. नर्मदे हर. नर्मदा मैया आली जाऊन. खल घाटाला पोचलोय. नर्मदे हर. नर्मदा नदी यथा जलराशी नर्मदा मैया. जोग महाराज, जोगेश्वर महादेव मंदिर. नर्मदे आळंदी दे जोग महाराज आळंदी देवाची अन्नपूर्णा आश्रम. नर्मदे नर्मदे हर बाबा. हे काय लिहिले समोर? नर्मदे हर नर्मदे हर. हे बघा नर्मदा मैया, हे नर्मदा मैयावरती ब्रिज, हे जोग महाराजांचा इथं आश्रम. काय इथं थांबायचं ना बाजूला थोडं वेळ आपल्या गिरिधर. नर्मदे नर्मदे ओम नमः शिवाय, नमः शिवाय. नर्मदे हर महाराज, नर्मदे हर, नर्मदे हर. 6:05 आम्ही भूतेश्वर महादेव मंदिर इकडं निघालो होतो आज. आता इकडे जो सद्गुरू जोग महाराज आळंदी देवाची अन्नपूर्णा आश्रम खल बुजुर्ग हा अतिशय सुंदर आता मराठी महाराष्ट्रीयन आपला आश्रम आहे. सर्व मराठी परिक्रमावाशांनी इथे येऊन भेट जरूर द्यावी. अगदी मैयाच्या किनारी आहे. आणि बघा हे मुंबई इंदोर हायवे त्या कडेला बोलायला लागूनच हा आश्रम आहे. इथं सर्व परिक्रमावासी थांबलेले आहेत. बाबांनी आम्हाला थांबवून घेतलं, बोलले आता भोजन प्रसादी करूनच जा. सकाळी 8:45, 8:45 वाजले आता, 8:45. आणि इथं असं सुंदर असे नर्मदेश्वर महादेवाचं मंदिर आहे, तिथे दर्शन घेतलं. हे बघा इथं आश्रम आहे. हे बाकीचे परिक्रमावासी. नर्मदे हर,
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर महाराज.
आपले महाराष्ट्राचे.
नर्मदे हात केलंच आहे, सगळं दाखवलं. बरोबर. नर्मदे हर गिरधर महाराज, नर्मदे हर. ते करतच नाही तो, म्हणून दाखवलं नाही म्हणून दाखवलं नाही म्हणलं.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
पूजा करताना मामा झाल्या.
मुंबई
मुंबई इंदोर, मुंबई इंदोर.
मामा
मुंबई इंदूर का?
सगळं वर धरा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. इकडे पाहो.
जा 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 टाकू.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः.
बघा इकडं आता एक सेकंड बघा, एक मिनिट बघा, एक मिनिट बाबा, एक मिनिट बघा माझ्याकडे.
ब्रह्मार्पणं ब्रह्महविर्ब्रह्माग्नौ ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्मकर्म अन्नपूर्णेश्वरापुरे ओम सहनौ सहनौ वीर्यं करवावहै वदने कवळ घेता.
नाम घ्या श्री हरीचे. सद्गुरू जोग महाराज आळंदी देवाची अन्नपूर्णा आश्रम खालबुजुर्ग येथे दुपारचे भोजन प्रसादी घेतली. अतिशय स्वादिष्ट असं भोजन बनवलं होतं बाबाजींनी. घरगुती आपल्या गावाकडचं पिठलं, बाजरीच्या भाकरी, थोडा भात, वांगे बटाट्याची भाजी, असा अगदी मनापासून असा स्वाद घेतला त्याचा. आणि अतिशय सुंदर असे भोजन प्रसादी बनवली. ह्या समोर बाबा दिसतात बघा त्यांनी.
सुंदर असे भोजन प्रसादी, सर्वांचं मन तृप्त झालं, असं घरात आल्यासारखं वाटलं आणि घरगुती जेवण मिळालं आम्हाला, त्यामुळे भोजन प्रसादी मैयाचं मिळालं. अतिशय सुंदर असं भोजन. नर्मदे नर्मदे नर्मदे. खलटाका या गावात आता प्रवेश होऊन आम्ही पुढे निघतोय. जोग महाराजांच्या आश्रमामधून भोजन प्रसादी घेऊन आता मैयाच्या पुढील परिक्रमेसाठी चाललो आहेत. सडक मार्ग सोडला, आता हे कच्च्या रस्त्याने निघत आहो आम्ही सर्वजण. परिक्रमावासी आहेत, मागे पण आहेत, अर्धे पुढे गेलेले आहेत. नर्मदे हर. आता सरळ पुढचा मुक्काम कुठे सांगू नाही शकत, जशी मैयाची कृपा असेल तशी. नर्मदे हर. आता इथं हो सरळ चला, सरळ बाबा, सरळ चला, सरळ झेंडे लावले बघा सरळ. नर्मदे हर हर. बघा रस्ता परिक्रमेचा, अरे बापरे. नर्मदे हर नर्मदे. हे आमची परिक्रमा अशी चालेल बघा, असे चढ उतार चढ उतार असतात, टेकड्या, छोटे छोटे डोंगर चढायचे उतरायचे, चालत राहायचं, मग याचं नामस्मरण करत. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर मैया नर्मदे हर. आमची परिक्रमा अशी चालते. आता चिचलीला चाललोय आम्ही दुपारी, तिथं थांबू थोडा वेळ, नंतर मग पुढचा प्रवास. नर्मदे हर नर्मदे हर. या इकडच्या रस्त्याने आलो, हा बघा इथं वरतं नर्मदे. आता ह्या उजव्या बाजूला वळायचं इकडे, हा चिचलीला रस्ता जातो. हे असे झेंडे लावलेले असतात, नाही रस्ता समजला तर हे झेंडे बांधलेले असतात, त्या झेंडीच्या सहारे आम्ही चालतो. ते हे बघा इकडे ते झेंडा बांधलाय झाडाला, म्हणजे इकडं वळा तुम्ही, म्हणजे तुमचा परिक्रमा मार्ग योग्य आहे, बरोबर आहे. मी बरोबर आहे. आम्ही परिक्रमावाशी चालले, आमचे परिक्रमावाशी नर्मदे हर परिक्रमावाशी चाललेले आहे. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. परिक्रमावाशी चालले पुढे. नर्मदे हर. चढ उतार चढ उतार, थोडी धाप लागते मग. नर्मदे हर नर्मदे.
कच्च्या मार्गाने आम्ही आलो. आता हा सडक मार्ग लागलाय चिचलीला जाण्याकरता. चिचली, चिचली पुढे एक ग्राम येते आता. कधी कच्चा मार्ग, कधी डांबरी मार्ग, रोड. नगावा, आता परत नगावा आला. किती नगावा आहेत. हा नगावाचा बोर्ड आला बघा. ही परिक्रमा अशी पुढे चाललेत. मी सर्वात शेवटी राहतो, कारण मला हे थोडे व्हिडिओ शूट करायचे असतात, थोडेफार रस्ते दाखवायचे असतात. नगावा, मागं पण नगावा गेला, इकडे पण नगावा. असं नगावा चिचली 3 किलोमीटर, चिचली 3 किलोमीटर. नर्मदे परिक्रमा अशी पुढे चालली रोडने, पक्की सडक, परिक्रमा पथ आहे हा. चिचली 1 किलोमीटर आहे बाकी अजून. आता विश्रांतीसाठी बसलोय. नर्मदे हर, नर्मदे हर. दुपारचे 1 वाजून 8 मिनिटं झालेत. चिचली गावामध्ये प्रवेश झालाय आमचा. चिचली रस्त्यामध्ये आवळ्यांचं झाड लागलं होतं. आमच्या परिक्रमावाशांनी त्यांचा स्वाद घेतला मस्त. नर्मदे हर बाबा. आवळ्या दिल्याबद्दल धर्ममय्या. बाबा बाबा चालले पुढं. नर्मदे हर. धन्यवाद बाबा आवळ्या दिल्याबद्दल. नर्मदे हर. चिचली गाव बघा. काय घेता बाबा? पोळ्या, चॉकलेट घ्या मग आता पोरांना द्यायला. बाबा चॉकलेट घ्यायला गेले. नर्मदे रस्त्याने आवळा खातोय. आवळ्याचे झाड, आवळा. नर्मदे हर. आई माऊली येते मागून, बाबा येते. नर्मदे हर बाबा.
नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. एक कमंडलू, हे दंड, हा बघा आवाज. चला महाराज, भर विश्रांती. 2 वाजून 10 मिनटं झाले दुपारी. एका झाडाखाली आरामासाठी थांबलोय. आमचे बाबा झोपलेत, बाकी परिक्रमावाशी बसलेत. हे बघा इकडं, आम्ही हे इकडं झोपलो झाडाखाली. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आराम पण पाहिजे शरीराला, थोडा वेळ झोप, विश्रांती, क्षणभर विश्रांती. पहा रस्ता, ह्या अशा रस्ता बघा, रस्ता हे असं चिखलातून यावं लागतंय. हे आमचे पाय बघा, परिक्रमावाशांचे पाय. एका मंडळी एका हातात दंड, आणि हे असे रस्ते. हे बघा, हे अशा रस्त्यातून पण परिक्रमा करायची. परिक्रमा म्हटलं तर थोडासा त्रास हा सहन करावाच लागतो, त्याशिवाय परिक्रमा होत नाही आपली. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता कुठून रस्ता आहे? नर्मदे हर. चला हळूहळू जाऊ. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. इथे इकडून जावं लागेल. नर्मदे हर. वरतून आहे का रस्ता? नर्मदे हर. इकडे भरपूर चिखल आहे, या बाजूने जाऊ. नर्मदे हर. हे बघा आमचे बाकीचे परिक्रमावासी कशी येतात. हे बघा, हे अशी परिक्रमा करतात ते गिरीधर महाराज. हे बघा, हे आमचे विजय महाराज. नर्मदे हर.
ऊस खाला या,
नर्मदे हर.
काय ऊस ऊस, नर्मदे हर.
ऊस खाला या, ऊस.
परिक्रमेत ऊस खातोय हा?
ओ बाबा, ऊस खाल्ला आणि ते जर खाली जर पिवळं जर पडलं ना, त्याला काय वेळ झाली असं समजायचं, ते बाबा म्हणतात.
हा, मग ते बाबा तेच म्हणतात कावीळ झाले, आणि जर का सफेद सफेद झालं तर
मी ते चेक करायला आलो इथं, त्याने अजून एक
कावेळ त्याला काहीच
त्याला कोरोना झाला.
कण सुद्धा खाल्ला नाही.
सफेद जर पडलं तर त्याला कोरोना.
आता या ऊसामध्ये गिरधर महाराज म्हणतात साखरच टाकली नाही.
ते आता चेक करायला सांगायची का साखर होत तू पहिली.
<laughs> पण यांचा डायबिटीजचा प्रॉब्लेम आहे, सगळं निघून जाईल तो.
याला डायबिटीस ते पाला खायला लावतो ना.
मैया काय
त्यांचं तुऱ्याचं काय म्हणणं आहे ते म्हाताऱ्यांचं?
हां, तुमचं तुऱ्याचं काय म्हणणं आहे सांगा बरं, त्या उशाचं तुऱ्याचं.
तुरा आल्या काय होतंय?
ऊसाचं म्हणजे पोकळी पडते, त्याचं वय झालेलं असतं, मध्ये दोरी पांढरा दोरा पडला गेलेला असतो, म्हणजे
हां हां हां
पोकळी पोकळी मधून त्याला काय
पोकळी पडती मध्ये.
अहो महाराज, तसं नाही.
हां
आता वराट्या आहे ना, किती वय वाहू द्या तरी तुऱ्या निघते नाही.
हां.
अशा वराट्याने गेले काही काही.
काही काही निघालेले पण तुरी जसं वय झालं त्याला तुरीच येणार.
हे काय तुऱ्या निघलेत ना वरती, पहा ना.
बाबा, हा गुळाचा ऊस आहे कसा?
हा मिठाचा बरं का, नमक मिठाचा आहे, मिठाचा.
हा
हे आता वराट्या अशा आहे, तुम्ही किती
महाराज ते ऊपर ना खाली म्हणतो.
नाही, तिथलं तिथं.
लेट वाहू द्या तरी तुला आता माझ्याकडे ऊस आहे ना, किती लेट वाहू द्या
तिथलंच आहे ते. हां,
तो तिथे होता म्हणून ते वासाय.
तोडायला तुराच निघणार नाही त्याला. असं आहे.
आणि आता सध्या तुमच्या जेवरीच्या ताटापासून साखर तयार करा
अहो, उसाला नाही तुम्हाला तोराने गेले तर उसाचा काय विषय?
हा, मला निघाला तुरा,
हे आपले तुरे निघाले आता.
बरं का महाराज.
मला तुरा निघाला आता उसाला निघायला इसारला.
आपलं जेवारी आहे ना, त्याच्या ताटापासून साखर तयार करतात.
चला.
चला चला.
चला नर्मदे हर, चला.
जेवारीचे ताट आहे, गवत आहे, गवत साखर
नर्मदे
चला, अजून 7.5 किलोमीटर जायचंय आपल्याला.
तयार करायची.
थोडीशी विश्रांती, विरुंगाळा आणि काय म्हणायचं महाराज? <laughs> काय म्हणायचं महाराज, तुम्ही म्हणा आता काय म्हणतात.
पायाचा सुरगाळा बाबाची टोपी पडली.
सूर्यनारायण दुपारचे 3:25 होत आहे. आता आम्ही कोणतं गाव, कुठलं गाव इथे?
हे
मोहनदा खेडा काय?
नाही.
नर्मदे हर मैया, कोणचं गाव आहे?
गोविंदा.
भोईंदा ना? नर्मदे हर. ठीक मैया. भोईंदा गावामध्ये आता पोचत आहे, तिथं आश्रम आहे. ग्यारालिंगी सर ते जायचं होतं, पण तिकडे पाणी भरल्या कारणाने आम्हाला जाता येत नाही कठोराला. आता इकडं मार्ग बदला भोईंदाला चाललो आहे, तिथं आराम करू, रात्री मुक्काम मग बघू आता. नर्मदे हे परिक्रमावासी आता चाललेत आश्रमाच्या दिशेने. 3 वाजेत, 3:30, 3:15. नर्मदे हर, नर्मदे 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 हर.
नर्मदे नर्मदे
ते काय होतं, कठोरा होत
कठोरा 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 या भोईंदा, भोईंदा गाव आहे हे.
हे का?
भोईंदा गाव आहे. तर मारुतीरायाचं मंदिर आहे बघा समोर. इथं आज रात्री मुक्कामाला थांबणार आहोत. संध्याकाळी 3 वाजून 45 मिनिटांनी इथं पोहोचलो भोईंदा गावात. पुढे ब्राह्मण गाव आहे 8 किलोमीटर. मग आम्ही विचार बदली केला, म्हणून आता इथंच आराम करू, रात्रीची विश्रांती. गाववाल्यांनी सांगितलं इथंच थांबा, पुढे जाऊ नका. मग आता थांबलो आहे आता इथे आणि आता पुढे मग आराम करू. नर्मदे.